आईचे पत्र मराठी बोधकथा आईचे पत्र रात्रीचे बारा वाजले आई एक नजर दाराकडे तर एक नजर घड्याळीकडे फिरवत होती तितक्यात दाराची बेल वाजली तितक्यात दाराची बेल वाजली आई ताडकन उठून दार उघडायला गेली दारात मुलगा प्रकाश वसून दीपा यांना बघून आईने लगेच प्रश्न केला इतका वेळ कुठे होता मी कधीची वाट बघते आई मी काही लहान नाही माझी काळजी नको करू माझी काळजी करत नको करत जाऊ अरे बाळा अरे बाळा आईसाठी मुलगा लहानच असतो चल हातपाय धू मी जेवायला घेते दार लावत आई बोलतच होती प्रकाश रूममध्ये जाता जाता बोलत होता मी बाहेरून जेवण करून आलोय तू झोपून घे आणि मलाही शांत झोपू दे असे बोलत धाडकन दार असे बोलत धाडकन दार लावले अरे मी तुझ्या अरे मी तुझ्या तुझ्या आवडीची खीर बनवली आहे अगं तुला एकदा सांगितलं ते कळत नाही का मी जेवण करून आलो आहे झोप बरं आता पण आईला कशी झोप लागेल तीही जेवायची थांबली होती किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी पिले किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी पिली आणि तीही रूममध्ये जाऊन जाऊन बसली सकाळी प्रकाशला जाग आली बघतो तर नऊ वाजले होते तसाच ताडकन उठला शेजारी दीपा अजून झोपलीच होती तो उठून हॉलमध्ये आला तशी त्याची नजर लॅपटॉपजवळ असलेल्या चिठ्ठीवर गेली कसली चिठ्ठी आहे म्हणून तो उघडून बघितलं तर काय आता आत लिहिलेलं होतं प्रिय बाळ तुला माझे पत्र बघून आश्चर्य वाटत असेल एका घरात असून पत्र काही लिहिले बोलता नसते आले का एका घरात राहून पत्र का लिहिले बोलता आले नसते का हो हो रे बाळा बोलता आले असते पण तुला वेळ नसतो एखादा एक्सप्रेससारखी गाडी स्टेशनवरून जाते तशी तुझी पण अवस्था असते तुझी पण अवस्था असते बरे ते जाऊ दे काल तुझा वाढदिवस होता ना त्यामुळे मी तुझ्या आवडीची खीर त्यामुळे मी तुझ्या आवडीची खीर बनवली होती विचार केला आज सर्व सोबतच जेवण करू पण तू मित्रासोबत पार्टी करून आला तसा मला आनंदच झाला विसरली होती आता माझा प्रकाश मोठा झाला अरे हो विसरल्यावरून आठवण झाली मी तुला मागे एक औषधची चिठ्ठी दिली होती मला ते औषध कुठेच मिळाले नाही बघ तुला कुठे मिळ मिळत असेल तर आणून दे प्रकाशला आठवले काही दिवसापुर्वी, दि दिवसापूर्वी आईने चिठ्ठी दिली तसेच त्यांनी ऑफिसच्या बॅगमधून चिठ्ठी काढली व बघितले तर त्यात लिहिले होते मला एक औषध हवे होते मला मूल आहे ते विसरण्याचे तसे त्याचे डोळे भरून आले आई मी खरंच चुकलो असे बोलत आईच्या रूममध्ये गेला आई आज तू अजून का उठली नाहीस म्हणून आवाज देत होता पण आई उठलीच नाही ती कधी न उठण्यासाठी शांत अशी झोपली होती आई मी खरंच चुकलो ग मला माफ कर म्हणून प्रकाश हमसा हमसी रडू लागला